महायुतीची प्रचार रॅली महाविकास आघाडीच्या जनसंपर्क कार्यालयात आली आणि दोन्ही बाजूनी घोषणांची आतिषबाजी झाल्याचे बघायला मिळाले. 50 खोके एकदम ओकेला उत्तर देत भाजपचे माजी नगरसेवक थेट जनसंपर्क कार्यालयात घुसले आणि वातावरण चांगलेच तापले. दरम्यान मुकेश शहाणे महाविकास आघाडीच्या फिर्यादीवरून शहाणे यांच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून नाशिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर व जिल्ह्यातील चांगले राजकीय वातावरण तापू लागले आहे. मुख्यमंत्र्यांपासून गृहमंत्री चित्रा वाघ, गिरीश महाजन, बावनकुळे, संजय राऊत, सुषमा अंधारे, आमदार रोहित पवार, बानगुडे पाटील आदींचे दौरे आता चांगलेच वाढू लागले आहेत. सभा व प्रचार रॅलीच्या माध्यमातून सत्ताधारी व विरोधकांमध्ये चांगलाच कलगीतुरा रंगताना बघायला मिळत आहे. दरम्यान सोमवारी सिडकोत महायुतीच्या रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर रॅली ठाकरे गटाचे नाशिक लोकसभा उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या उत्तमनगर येथील भोळे मंगल कार्यालयाजवळील संपर्क कार्यालयाजवळ पोहोचली. त्यावेळी तेथे उपस्थित असलेल्या महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी हातात मशाल घेऊन 100 खोके एकदम ओकेच्या घोषणा देत महायुतीच्या उमेदवारांना दाखवत खुन्नस दिली. त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतीय जनता पक्षाचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांनी प्रचार रॅलीवरून खाली उतरत थेट महाविकास आघाडीच्या संपर्क कार्यालयात धाव घेत जाब विचारण्याचा प्रयत्न केला. यावेळी ठाकरे गटाचे पदाधिकारी रमेश उघडे यांच्या हातातील मशाल खाली पडली आणि वातावरण चांगलेच तापले. दरम्यान पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला. शहाणे यांनी गर्भित इशारा देत पुढे आपल्या वाहनातून प्रचार रॅलीत सहभागी झाले. सदर घटना वाऱ्यासारखी शहरात पसरताच ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी अंबड पोलीस ठाण्यात धाव घेतली. यावेळी त्यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या कानावर सदर प्रकाराचे कथन करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली.
मुकेश शहाणे या नावाच्या ग्रस्तांनी खाली उतरून आमच्या पदाधिकाऱ्यांना दमबाजी केली आणि मशाल या चिन्हाचं हातातून हिसकून तोडफोड केली. निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेचा भंग त्या ठिकाणी झाला. निवडणूक निर्णय अधिकाऱ्याशी माझा फोनवरती चर्चा झाली. पोलीस कमिशनर साहेब यांच्याशी पण चर्चा झाली की असं कृत्य आम्ही सहन करून घेणार नाही. तुम्ही तुमची FIR नोंद करा, आम्ही कायदेशीर कारवाई करतो. त्याप्रमाणे आम्ही FIR नोंद केलेली आहे. कारवाई करण्याचं काम पोलिसांचं आहे. आता निश्चितपणाने पोलीस ती दक्षता घेतील आणि संघर्ष होणार नाही अशा पद्धतीने यंत्रणा राबवतील अशी माफक अपेक्षा आहे. एखाद्याला असं वाटत असेल मी कायदा घेतला म्हणून खूप तीर मारला, असं होत नाही. सामाजिक जीवनामध्ये काम करणारा मनुष्य अशा पद्धतीने वागत नाही.
जनतेने निश्चितपणाने ठरवलेलं आहे की अशा लोकप्रतिनिधींना घरी बसवण्याचं निश्चित झालेलं आहे.
FIR दाखल.
आम्ही त्यांना सांगितलं की FIR दाखल केलेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांवरती हल्ला करण्याचा त्यांचा बेत होता, तो उधळून लावलेला आहे. कालच मी माझ्या देवलालीच्या भाषणामध्ये बोललो की माझ्यावर सुद्धा हल्ला होण्याची शक्यता आहे. तर माझ्यावर न होता आता शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांवरती हल्ला करण्याचा त्यांचा बेत होता, पण तो आज उधळून लावला आहे. कार्यालयात येऊन CCTV footage ते पोलिसांना सादर केलेलं आहे आणि निश्चितपणाने पोलीस त्याची गंभीरपणाने दखल घेतील आणि निवडणूक शांततेने होईल या निवडणूक आयोगाच्या सूचनेप्रमाणे काम करतील असं बसवा.
या लोकसभा मतदारसंघामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहे आणि अशी परिस्थिती कुठेही झालेली नाही. दोन्ही उमेदवार असतील किंवा जे जे उमेदवार असतील ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने प्रचार प्रसार करणं ही त्यांची जबाबदारी आहे आणि प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याचं ते कर्तव्य आहे. असं होत असताना आज अचानक ही घटना घडली आणि ही घटना घडत असताना याला कोणी अभय देते का या घटनेला? आणि इथंच ही घटना का व्हावी? ज्या ठिकाणी आमचं शिवसेना पक्षाच्या उमेदवाराचं प्रचार कार्यालय आहे त्या प्रचार कार्यालयामध्ये जाऊन समोरच्या रॅलीमधला उमेदवाराचा व्यक्ती किंवा एक लोकप्रतिनिधी जाऊन अशा पद्धतीने जर कृत्य करत असेल तर ते मशाल जाऊन त्या ठिकाणी एक आमचं चिन्ह आहे, आमच्या उमेदवाराचं चिन्ह आहे, ते चिन्ह तोडणं हे कितपत योग्य आहे आणि कायदा सुव्यवस्था आहे की नाही? आणि मुळात आम्ही कायद्याला आणि सुव्यवस्था धरून चालणारी माणसं आहोत. आपण बघितलं असेल आणि संपूर्ण मतदारसंघ बघतो, नागरिक बघताय, मतदारही बघताय की आम्ही आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या सूचनेनुसार आणि संजयजी राऊत साहेब यांच्या प्रेरणेनुसार आणि कायद्याला स्मरून काम त्या ठिकाणी आम्ही करतो आहे. कायद्याचं तंतोतंत पालन आम्ही सर्वजण करतो आहोत. आणि असं असताना जर जे काही सत्ताधारी पक्षाचे जे काही लोकप्रतिनिधी आहे ज्यांनी हे कृत्य केलेले आहे ते कितपत योग्य आहे? आणि म्हणून कायदा आहे, सुव्यवस्था आहे, या सगळ्या गोष्टी अबाधित राहण्यासाठी आम्हाला या ठिकाणी पोलीस स्टेशन येऊन ही FIR या ठिकाणी आम्ही दाखल केलेली आहे. आम्ही कायद्याचे पाईक आहोत, परंतु हे सगळं होत असताना निवडणुका ह्या 4-5 दिवसावरती येऊन ठेपलेल्या आहे. आम्हाला कुठलंही असं यापूर्वीसुद्धा अशा 2-3 घटना ह्याच व्यक्तीकडनं झाल्या तरी पण आम्ही काही याचा उद्रेक व्हायला नको म्हणून त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी संयम ठेवला. परंतु हा संयम आम्हीच एक ठेवतोय, परंतु पोलीस जे काही आता प्रशासन आहे त्यांच्यासुद्धा आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे की संयम ठेवण्याची जबाबदारी आमच्या एकट्याचीच आहे का? आणि त्या पद्धतीने FIR या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करतील आम्हाला अशी 100% खात्री.
तब्बल 4 तासानंतर भाजपाचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला.
शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार खासदार गोडसे यांच्या प्रचार रॅलीमध्ये आज त्यांची प्रचार रॅली होती, ती तिथून मुंबई नाक्याच्या हद्दीतून निघाली होती. ती अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीतून पवननगर, उत्तमनगर, शुभम पार्क मार्गे माऊली लॉन्स अशी जात असताना शुभम पार्क येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार प्रकाश वाजे यांच्या प्रचार कार्यालयासमोरून जात होती. तेव्हा प्रचार कार्यालयासमोरून जात असताना अचानकपणे उमेदवार पुढे निघून गेल्यानंतर मुकेश शहाणे हे पाठीमागे येऊन त्यांनी तिथे प्रचार कार्यालयाच्या समोर उभे असलेल्या कार्यकर्त्यांची बाचाबाची केली आणि त्याच्या हातातून मशाल घेऊन खाली टाकली आणि शिवीगाळी केली. बाबत त्यांचे कार्यकर्ते श्री भूषण रमेश भामरे वय 32 वर्ष यांनी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्या तक्रारीवरून अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करत.
राजकीय वातावरण चांगले तापले असून पुढील 5 दिवसात आणखी बरेच काही बघायला मिळणार हे या घटनेवरून स्पष्ट होत आहे. NCN news Nashik.